आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चार जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चार जानेवारी रोजी जागतिक ब्रेली दिवस असतो. हा दिवस लुई ब्रेली यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. लुई ब्रेली हे अंध व्यक्तींना वाचन आणि लेखनाची क्षमता मिळवून देणाऱ्या ब्रेल लिपीचे जनक आहेत. ब्रेल लिपी ही सहा बिंदूंच्या विशिष्ट नमुन्याद्वारे तयार केलेली लिपी आहे, ज्यामुळे अंध व्यक्तींना शिकणे आणि माहिती मिळवणे सुलभ होते. ही लिपी शिक्षण, स्वातंत्र्य आणि समानतेचा मार्ग उघडते. त्यानंतर जागतिक संमोहन दिन. जागतिक संमोहन दिन हा दरवर्षी चार जानेवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस संमोहन म्हणजेच हिप्नोटिझम या मानसशास्त्रीय प्रक्रियेबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि त्या संदर्भात असलेले गैरसमज दूर करण्यासाठी महत्त्वाचा आहे. संमोहन ही मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी, ताणतणाव कमी करण्यासाठी आणि वाईट सवयींवर नियंत्रण मिळवण्यासाठी उपयोगी ठरते. मानसोपचार तज्ज्ञांनी सिद्ध केले आहे की योग्य पद्धतीने केलेले संमोहन हे वैद्यकीय आणि मानसिक उपचारांसाठी प्रभावी ठरू शकते. चार जानेवारी रोजी घडलेल्या घटना. चौदाशे त्र्याण्णव क्रिस्टोफर कोलंबस त्याच्या पहिल्या प्रवासाच्या शेवटी नवीन जगातून परतला. अठराशे पंच्याऐंशी अपेंडिक्स काढून टाकण्याची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया डॉक्टर विल्यम डब्ल्यू ग्रांट यांनी मेरी गाडसाईट या रुग्णावर केली. अठराशे एक्क्याऐंशी लोकमान्य टिळकांनी पुण्यात केसरी हे वृत्तपत्र सुरू केले. अठराशे शहाण्णव युटा अमेरिकेचे पंचेचाळीसावे राज्य म्हणून दाखल झाले. एकोणीसशे सव्वीस लखनौमध्ये क्रांतिकारकांचा प्रसिद्ध काकोरी खटला सुरू झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ब्रह्मदेश म्यानमारला इंग्लंडपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे बावन्न इंग्रजांनी सुएझ कालव्याची नाकेबंदी केली. एकोणीसशे चोपन्न मेहरचंद महाजन यांनी भारताचे तिसरे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणीसशे त्रेपन्न मध्ये एव्हरेस्टवर यशस्वी चढाई करणारे सर एडमंड हिलरी दक्षिण ध्रुवावर पोहोचले. एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणीसशे सत्तावन्न मध्ये सोव्हिएत युनियनने प्रक्षेपित केलेला पहिला कृत्रिम पृथ्वी उपग्रह स्पुतनिक वन कक्षेतून पृथ्वीवर पडला. एकोणीसशे बासष्ट पहिली ड्रायव्हरलेस ट्रेन अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये सुरू झाली. एकोणीसशे शहाण्णव साहित्यिक चंद्रकांत खोत यांच्या बिंब प्रतिबिंब या कादंबरीला कोलकाता येथील भारतीय भाषा परिषदेचा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाला. दोन हजार चार नासाचे मानवविरहित स्पिरिट रोव्हर मंगळावर उतरले. दोन हजार दहा बुर्ज खलिफा या जगातील सर्वात उंच इमारतीचे उद्घाटन झाले. चार जानेवारी रोजी घडलेले जन्म. सोळाशे त्रेचाळीस सर आयझॅक न्यूटन, इंग्लिश शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञानी. अठराशे नऊ लुई ब्रेल, आंधळ्या व्यक्तींसाठी ब्रेल लिपी तयार करणारे. अठराशे तेरा आयझॅक पिट्समॅन, लघुलिपी म्हणजेच शॉर्ट हँड तयार करणारे. अठराशे एकोणनव्वद मंडकोलतूर पतंजली शास्त्री, भारताचे दुसरे सरन्यायाधीश. एकोणीसशे नऊ प्रभाकर पाध्ये, मराठी नवसाहित्यकार. एकोणीसशे चौदा इंदिरा संत, साहित्य अकादमी पुरस्कार विजेत्या मराठी कवयित्री. एकोणीसशे तेवीस लाटोका सरकार, भारतीय वकील.
एकोणीसशे चोवीस विद्याधर गोखले, खासदार, नाटककार, लेखक, उर्दू शायर. एकोणीसशे पंचवीस प्रदीप कुमार, हिंदी व बंगाली चित्रपटसृष्टीतील अभिनेते. एकोणीसशे सदोतीस सुरेंद्रनाथ, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे चाळीस श्रीकांत सिनकर, मराठी कादंबरीकार. एकोणीसशे एक्केचाळीस कल्पनाथ राय, केंद्रीय मंत्री. एकोणीसशे त्रेपन्न टी एस ठाकूर, भारताचे त्रेचाळीसावे सरन्यायाधीश. चार जानेवारी रोजी घडलेले निधन. सतराशे बावन्न गॅब्रियल क्रॅमर, स्विस गणितज्ञ. अठराशे एक्कावन्न दुसरे बाजीराव पेशवे. एकोणीसशे सात गोवर्धन राम त्रिपाठी, गुजराती लेखक. एकोणीसशे आठ राजाराम शास्त्री भागवत, विद्वान व समाजसुधारक. एकोणीसशे एकसष्ट आयनविन श्रोडिंगर, नोबेल पारितोषिक विजेते, ऑस्ट्रियन भौतिक शास्त्रज्ञ. एकोणीसशे पासष्ट टी एस इलियट, नोबेल पारितोषिक विजेते, अमेरिकन साहित्यिक. एकोणीसशे चौऱ्याण्णव आर डी बर्मन, सुप्रसिद्ध हिंदी चित्रपट संगीतकार. दोन हजार बावीस सिंधुताई सपकाळ, पद्मश्री, भारतीय समाजसुधारक. दोन हजार पंधरा चितेश दास, भारतीय कोरिओग्राफर. दोन हजार सोळा एस एच कपाडिया, भारताचे अडोतीसावे सरन्यायाधीश. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.